नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार, मालेगाव येथील म्हैस बाजार. तर या व्हिडिओमध्ये आपण आज अ, मालेगावचा म्हैस बाजार बघणार आहोत. तर अ, आपण इथे बघू शकता, ह्या जनलेल्या दोन म्हशी आहेत. तर आजचा बाजार हा चांगला भरलेला आहे. तर आपण इथे बघू शकता, अत्यंत चांगल्या म्हशी आलेल्या आहेत. काय किंमत आहे? किंमत काय?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस का? दुधाला कशी?
दुधाला चौदा लिटर दूध देते.
जनलेली का बन किती महिने?
नाही, गाभण आहे. आता जरण ती एवढ्या आठ दिवस.
तोलावर आहे का?
हा.
तोलावरली म्हैस आहे मित्रांनो ही. गाभण म्हैस.
चाळीस. दादा आणला मग तू तुला कळी ना तिथं गेल्यावर तिथे गेल्यावर तुला कळी वट्याचा काठ भारी का हे तर भारी आहे का ते भारी आहे.
तर अशा प्रकारे जनलेल्या व गाभण म्हशी मालेगाव बाजारामध्ये. जनलेली का? हिची काय किंमत?
हिची एक लाख पस्तीस.
एक लाख पस्तीस का? तिन्ही जनलेलं आहे का?
हो,
दूध कसं येईल?
खिरूज आहे, पाच पाच लिटर.
पाच पाच लिटर.
तीन दिवस झाले.
हिचं किंमत?
दूध आहे दहा लिटर.
दहा लिटर. कोणतं गाव कोणतं आहे मग?
चिंगरी, चिंगरी.
टिंगरीची आहे का? तर मित्रांनो, ही जनलेली आहे, पाच लिटर दूध एक टाईम, दोन्ही टायमात दहा लिटर. हिचं दहा लिटर.
हिला चार चार लिटर.
चार चार लिटर हिचं दूध, जनलेली आहे ही पण. तर असा बाजार भरलेला आहे आज.
काय रे गणू, काय रे?
एक लाख पंधरा हजार किंमत आहे मित्रांनो याची, गाभण आहे. तर अ, इथे सौदा सुरू आहे. आजचा बाजार अशा प्रकारे भरलेला आहे सर्व. तरी ते दूध दूध काढून बघताय शेतकरी. तर अ, सौदा सुरू आहे मित्रांनो इथे.
बाबा, तुला फसवलं का आम्ही? मरेल म्हशीचे पैसे दिले आम्ही. दिले का? असं आहे का? म्हैस किती?
तर मित्रांनो, या साईडला तुम्हाला गाभण म्हशी बघायला मिळतील. तर अशा म्हशी आलेल्या आहेत सर्व. तर ही चार महिन्याची गाभण म्हैस आहे मित्रांनो. किंमत किती सांगताय? किंमत पंच्याऐंशी का? अठरा का? सहा लिटर, चार महिन्याची गाभण. सहा लिटर दूध.
इथे सौदा सुरू आहे.